प्रभू श्रीरामचंद्र यांच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त हिंगोली शहरातील सिटी क्लब इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार संतोष बांगर, आमदार तानाजीराव मुटकुळे, खासदार हेमंत पाटील, राजश्री हेमंत पाटील, रामदास पाटील सुमठाणकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त ओंकार साधना मुंबई निर्माण कौशल्याचा राम मराठी हिंदी गीतं सादर करण्यात आली. तसंच राजश्री हेमंत पाटील आयोजित महिलांसाठी हळदी कुंकू तिळगुळ कार्यक्रमासह अकरा हजार किलो साखरेचं वाटप करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला हिंगोली जिल्हाभरातील महिला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सेनेच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम महिलांचा स्नेहमिलन, तिळगुळ वाटप आणि मी, आमचे मुटकुळे साहेब, आमचे संतोष दादा सगळ्यांच्या वतीनं अकरा हजार महिलांना साखर वाटप हा तोंड गोड करण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मनापासून आमच्या सर्व मातांचं, आमच्या बहिणींचं स्वागत करतो. खरं म्हणजे मला वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या संख्येनं आपण याल, म्हणून छोटासा पेंडाल टाकला होता. जनतेच्या मनामध्ये प्रभू रामचंद्राबद्दलचा जो आनंद आहे तो आनंदाचा सोहळा उत्स्फूर्तपणे आपण बघताय की आमच्या बहिणी कशा पद्धतीनं साजऱ्या करत आहेत. अनेक ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत, परंतु हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये साधारणतः पाच हजार ते अकरा हजार महिलांना साखर वाटप करून आपण हा सोहळा साजरा करत आहोत. उद्या नरसी येथे विधानसभा मतदारसंघामध्ये सोहळा आहे. मला वाटतं तिथं आपण सहा हजार माता भगिनींना बोलवलेलं आहे. आपण सगळेजण आमंत्रित आहात. आपल्याला आमच्या हिंगोलीचाच नाही तर MAHARASHTRA मध्ये ढाण्या वाघ म्हणून ज्याची ओळख आहे, आमचे सन्माननीय आमदार संतोषदादा बांगर हे दरवेळेस महिलांसाठी मोठा कार्यक्रम औंढा इथं आयोजित करतात. त्यांनी सुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये तो कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण सगळ्यांनी या पद्धतीनंच या सोहळ्यामध्ये उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो.
हा माय माऊली माता भगिनी, तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करते आणि तुम्हा सगळ्यांना इथपर्यंत आणण्यासाठी ज्यांनी मला साथ दिली ते माझे प्रभू श्रीराम माननीय खासदार हेमंत पाटील साहेब.
त्यांच्या पाठबळावरती आजचा हा कार्यक्रम घेतला आणि त्यांना तेवढ्याच भरभक्कम साथ देणारे त्यांचे सगळे बसलेले या ठिकाणचे सोबती साथीदार माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब, माननीय माझे बंधू आमदार संतोषजी बांगर साहेब, माननीय सुमठणकर साहेब, सगळेच उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, सर्व सर्व राजकीय सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, उपस्थित सर्व बचत गटाच्या माझ्या महिला मायमावल्या माता भगिनींनो, तुम्हा सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करते. प्रत्येकीचं येणं आम्हा सगळ्यांना बळ देणार आहे. तुमच्या येण्याची, तुम्हा इथं असण्याची मनोमन दखल घेत फार वेळ घेत नाही, परंतु निश्चितच या वर्षीची मकर संक्रांत ही खरोखर हिंदुत्वावर ज्यांनी ज्यांनी दुश्मनी केली त्या सगळ्यांवर संक्रांत येणार हे मात्र सांगून गेलेली आहे. प्रभू रामचंद्रांनी अयोध्येत उद्या केलेलं पदार्पण हे केवळच नव्हे, तुमच्या माझ्या मनात नव्हे, तर जगाजगात जिथे जिथे भारतीय संस्कृतीचा डंका असेल, जिथे जिथे हा भगवा ध्वज लहरत असेल, तिथपर्यंत तुम्हा आम्हा सगळ्यांचं मन चैतन्य आणि हा प्रभू रामाचा जयघोष पोहोचणार आहे. आणि म्हणून उद्याचा दिवस आज आपण या ठिकाणी साजरा करतोय, परंतु आजच्या दिवसाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक माझ्या मायमाऊलीला माझं सांगणं आहे, जसं दिवाळीला आम्ही तुम्ही आम्ही आपलं घर लखलखीत करतो, स्वच्छ करतो, अंगण सजवतो, घर दार कोपऱ्यान कोपरा सजवतो, तसं उद्या आपल्या प्रत्येकीच्या घरासमोर रांगोळी असली पाहिजे, प्रत्येकीच्या दारासमोर दिवा प्रज्वलित झाला पाहिजे, प्रत्येकीच्या घराघरात जे जसं जमेल तसं आज इथून आपण साखर घेऊन जातोय, किमान साखरेचा गोड पाक तरी आपण करून स्वतःचं तोंड, घरातलं तोंड गोडधोड करून खाल्लं पाहिजे. आपापल्या घरात दिवाळी साजरी करून अयोध्येत होतलेली होत असलेली प्राणप्रतिष्ठापना आपल्याला आपल्या घरात अयोध्या साजरी करायची आहे. त्या अयोध्येत रामप्रभू येत आहेत, परंतु तुम्हाला माहित आहे रामलल्ला चराचरात वसलेले आहेत, तुमच्या सगळ्यांच्या मनामनात वसलेला आहे. या रामप्रभूचं आगमन आपल्या आपल्या घराघरात साजरं करायचं आहे. हाच विश्वास, हाच आशीर्वाद आज आपण या ठिकाणाहून घेत आहोत. निश्चित प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद तुम्हा आम्हा सगळ्यांच्या मनात, तुम्हा आम्हा सगळ्यांच्या आशीर्वाद सुख, समृद्धी, समाधान, शांती, प्रगती आणि उन्नती आणो, हीच प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना व्यक्त करते. जागा कमी पडली, काही अडचण झाली, थोडासा गोंधळ झाला, पण पुरुष वर्गांना घाबरून जाऊ नका. आम्हाला कमी जागेत ऍडजस्ट करायची सवय आहे. जरी आता खासदार साहेबांनी म्हटलं की उलथून गेला हा पेंडॉल, पण आमचं कॅडरच वेगळं आहे. आम्ही ज्या बापाच्या घरी जन्माला येतो त्या बापाची जात आम्हाला लागते. दादा, लग्न झालं की नवऱ्याची, आता आपापसात लग्न झाले तर ठीक आहे, पण समजा झालं.
N T V news Marathi, Hingoli.